जय भारत सर्वांना. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत सध्याची राजकीय परिस्थिती तसेच स्वातंत्र्याच्या हक्कामधील कलम 19मध्ये अ मध्ये असणारा अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा मुद्दा. मित्रांनो, आजच्या घडीला देशामध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये कलम 19मध्ये अ मध्ये स्पष्ट केलेलं आहे की या देशात राहणाऱ्या व्यक्तीला आपले विचार, आपली मतं स्वतंत्रपणे मांडता येतील. त्यामध्ये आपण पाहणार आहोत, त्यामध्ये एक मुद्दा काय दिलेला आहे तर स्वतःच्या तसेच इतरांच्या दृष्टिकोनाचा प्रसार करणे. त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे मुद्रण स्वातंत्र्य. त्यामध्ये तिसरा मुद्दा आहे व्यापारी जाहिरातींचे स्वातंत्र्य. त्यामध्ये चौथा मुद्दा आहे, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, दूरध्वनी संभाषणाची नोंद, टेलिफोन टॅपिंग करण्याविरुद्धचा हक्क. मित्रांनो, कोणालाही कोणाचेही टेलिफोन टॅपिंग करू शकत नाही, हा आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये दिलेला हक्क आहे. हे आपल्याला अजूनपर्यंत कोणालाही माहीत नसेल कदाचित. आपण त्याविरोधात न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. 5 क्रमांकावर आहे दूरसंचार किंवा दूरचित्रवाणीवर प्रक्षेपण करण्याचा अधिकार, म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमावर कोणत्याही प्रकारावर सरकारची मक्तेदारी नाही. त्यामध्ये सहावा मुद्दा आहे राजकीय पक्ष संघटनांनी पुकारलेला जो काही बंद असेल त्याच्या विरोधात सुद्धा आपण हक्क आहे आपला, तो त्याच्या विरोधात सुद्धा आपण न्यायालयामध्ये दाद मागू शकतो. सातवा मुद्दा आहे सरकारी कामकाज माहिती करून घेण्याचा हक्क. आपल्या देशामध्ये सर्व शासकीय कर्मचारी किंवा शासकीय कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारची माहिती मिळवण्याचा अधिकार हा आपल्याला घटनेने दिलेला आहे. स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये कलम 19मध्ये परिशिष्ट कलम 19मध्ये अ मध्ये सातवा मुद्दा आहे की सरकारी कामकाज माहिती करून घेण्याचा अधिकार. आठवा मुद्दा आहे शांत राहण्याचा अधिकार. एखादी व्यक्ती जर शांत राहत असेल तर त्याला कोणीही किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास देऊ शकत नाही. हा सुद्धा आपल्याला शासनाने दिलेला, घटनेने दिलेला अधिकार आहे. त्यामध्ये नववा मुद्दा आहे वृत्तपत्रावर मुद्रणपूर्व निर्बंधाच्या विरोधाचा हक्क. समजा तुम्ही वृत्तपत्रामध्ये छापायच्या अगोदर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही, म्हणजे तुम्ही तुमचं मत बिनधास्तपणे कोणत्याही वृत्तपत्रामध्ये छापू शकता. आणि दहावा मुद्दा आहे निदर्शने व धरणे धरण्याचा हक्क, पण संप करण्याचा हक्क नाही. धरणे किंवा निदर्शने करण्याचा अधिकार आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये, स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये कलम 19मध्ये दहाव्या मुद्द्यामध्ये आपल्याला घटनेने दिलेला आहे. तर मित्रांनो, मुद्दा असा होता की सध्याची राजकीय परिस्थिती आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आज लोकांना एखाद्या मुद्द्यावर कोणत्याही प्रकारे व्यक्त होता येत नाही, त्यावर राजकीय दबाव ताबडतोब त्या व्यक्तीवर आणला जातो किंवा काही गोष्टी त्याच्यावर कारवाई केली जाते. मात्र आपण यामध्ये जागरूक होऊन जर आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे जर अभ्यास केला किंवा त्याच्या विरोधात जर न्यायालयामध्ये दाद मागितली तर आपण पोलीस प्रशासन असो किंवा राजकीय सध्याचे जे काही षडयंत्र होतात त्याच्या विरोधात आपण न्यायालयामध्ये न्याय मागू शकतो. यासाठी आजचा जो काही मुद्दा होता तो होता अभिव्यक्ती स्वातंत्र्य. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे, पण त्याची मर्यादासुद्धा आपण पाळली पाहिजे असं मला वाटतं आणि त्याचा वापरसुद्धा काटेकोरपणे केला पाहिजे. त्याचा दुरुपयोग न करता त्याचा योग्य गोष्टींसाठी वापर केला तर अतिशय मोठी ढाल म्हणून आपल्याला घटनेने दिलेला हा अधिकार आहे. हे सर्वांसाठी माहिती असावी यासाठी आजचा हा मुद्दा आहे. तर नमस्कार, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.